आपल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे अनेकदा चर्चेत राहिलेले समाजवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार अबू आझमी यांनी आणखी एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. महाराष्ट्रात ठिकठिकाणाहून वारकऱ्यांच्या पालखी पंढरपूरकडे रवाना झालेल्या असतानाच त्यावरच आझमी यांनी वादग्रस्त वक्तव्य केल्यानं मोठा वाद होण्याची शक्यता आहे.
पालख्यांमुळे रस्ता जाम होतो. हिंदूंचे सण साजरे केले जातात तेव्हा मुस्लिम व्यक्ती विरोध करत नाहीत. मात्र मुस्लिमांनी 10 मिनिटं रस्त्यावर नमाज पठण केल्यावर आमच्यावर कारवाया होतात, असं वक्तव्य आझमी यांनी केलं आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी तर रस्त्यावर नमाज पठण करणाऱ्याचा पासपोर्ट रद्द करू अशी धमकी दिली आहे, असंही आमदार आझमी म्हणाले. पालख्यांमुळे रस्ता जाम होतो. रस्त्यावर हिंदूंचे अनेक सण साजरे केले जातात, त्यावेळी कोणताही मुस्लिम व्यक्ती हिंदू सणांविरोधात तक्रार करत नाही. मग मुस्लिम व्यक्ती 10 मिनिटांसाठी रस्त्यावर नमाज पठण केल्यावर तक्रारी का केल्या जात आहेत, असा सवाल त्यांनी केला. राज उद्धव एकत्र आले तर शिवसेनेची ताकद कमी होऊ शकते. दोघा भावांची ताकद आणि दोघांमधली दिवार या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. एकाच घरात जन्माला आलो आहेत, त्यांनी एक साथ राहावं, त्यात आम्हालाही आनंद आहे. राज ठाकरेंची काही ताकद नाही, ते फक्त द्वेषानं राजकारण करतात. दररोज हिंदी किंवा उत्तर भारतीयांविरोधात बोलणं हेच राज ठाकरेंचं काम आहे, असंही आझमी म्हणाले.